मराठीसोबतच हिंदी आणि दाक्षिणात्य सिनेसृष्टीत स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणारे अभिनेते म्हणजे Sayaji Shinde. त्यांनी केवळ आपल्या अभिनयानेच नाही तर आपल्या माणुसकीच्या स्वभावामुळे प्रेक्षकांच्या मनात घर केले. आज यशाच्या शिखरावर असतानाही ते त्यांच्या लहानपणीच्या मित्राला अजूनही विसरले नाहीयेत. सोशल मीडियावर ते नेहमीच मित्रासोबत घालवलेले क्षण चाहत्यांसोबत शेअर करत असतात. दरम्यान Sayaji Shinde यांनी लहानपणीच्या मित्राला एक मोठं सरप्राईज दिलंय. सध्या Sayaji Shinde आणि त्यांच्या मित्राचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होतोय. आपल्या खास मित्रासाठी सयाजी यांनी खासगी विमान बुक केलं होतं. या विमानातून दोघे प्रवास करतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एका खासगी विमानतळावर Sayaji Shinde आणि त्यांचा मित्र एकत्र दिसतात. अनेक दिवसापासून विमानात प्रवास करण्याची इच्छा त्यांच्या मित्राने व्यक्त केली होती. तर सयाजी यांनी ही इच्छा फक्त पूर्णच केली नाही तर मित्रासाठी खास खासगी चार्टर्ड फ्लाईट बुक करून मित्राला सरप्राईज दिलंय. त्यावेळेसचा हा खास व्हिडिओ त्यांनी त्यांच्या यूट्यूब चॅनेलवर सुद्धा शेअर केलाय. यावेळी या दोघांनी खूप धमाल सुद्धा केली आहे. सयाजी आणि त्यांच्या मित्रामधील ही मैत्री तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.